CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी ओनली ऑन CCN news.
Chikhli शहरात जसजशी थंडी वाढू लागली आहे तसं ते राजकीय वातावरण गरम होत असताना दिसून येत आहे. निवडणूक प्रचार आता शिगेला पोहोचण्यास सुरुवात झाली असून प्रत्येक प्रभागातून भारतीय जनता पार्टीतर्फे काढण्यात येत असलेल्या रॅलीला नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. आयकॉन विकास कन्या आमदार shwetatai mahale पाटील यांच्या विकास कामांचा लाभ मोठ्या प्रमाणात नगरपालिकेमध्ये उभे असलेल्या उमेदवारांना होत आहे. त्यातच आता कॉर्नर बैठकांनी जोर धरला असून प्रभाग क्रमांक 9 मधील पुंडलिक नगरमधील पुंडलिक बाबाचे दर्शन घेऊन सुरू झालेल्या कॉर्नर मीटिंगला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी त्या प्रभागाचे दोन्ही उमेदवारासह नागरिकांची उपस्थिती होती.
प्रभाग 9 मध्ये चिखलीच्या तुलनेमध्ये जेवढे सदस्य असतील त्याच्यामध्ये दत्ता सुसर आणि विजू भाऊ वाळेकर ही पटावरची जोडी आहे. या चिखलीमध्ये सर्वसामान्याचे काम करणारे हे दोघं शिलेदार अतिशय हिरिरीनं या वार्डामध्ये काम करत आहेत. त्यांचं काम इतर उमेदवारांना लाजवेल असं आहे आणि त्यांना आतापर्यंत साथ मिळालेली आहे आपल्या लाडक्या आमदार shwetatai mahale पाटील यांची. या Chikhli शहरामध्ये गेल्या 7-8 वर्षापासून ताईनं विकासाची जी गंगा आणलेली आहे, जो विकासाचा रथ या ठिकाणी सुरू आहे, तो रस्त्याच्या माध्यमातून असेल, सार्वजनिक सभागृहाच्या माध्यमातून असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, नाल्या ज्या अंडरग्राऊंड करण्याचा प्रकल्प असेल, या सर्व बाबतीमध्ये ताईंनी कोट्यावधी रुपयाची कामं करून या चिखलीला एक आदर्श नगर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दत्ताभाऊ सुसर, विजू वाळेकर त्यांच्या आई आणि नगराध्यक्ष पदाकरता मला उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ताईचे हात बळकट करण्यासाठी, ताईचा विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व 28च्या 28 सदस्य आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी मला म्हणजे तिन्ही कमळावर तुम्हाला शिक्का मारायचा आहे. या प्रभागामध्ये जे प्रलंबित कामं आहे ते कामं करण्यासाठी तुम्ही आमचे हात बळकट करण्याची गरज आहे. ताई निश्चितपणे काम करणार आहे, परंतु नगरपालिकेमध्ये जर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, ती नक्की येणार आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता, भारतीय जनता पार्टीच्या आमदार, महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवाभाऊचं सरकार आणि केंद्रामध्ये modi साहेबांचं सरकार, भारतीय जनता पार्टीच्या सर्व सदस्यांना प्रचंड बहुमताने तीनही कमळ या निशाणीवर शिक्का मारून त्यांना विजयी करावं मी या ठिकाणी करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.